प्रशांत कुलकर्णी लिखित यशगंध या पुस्तकाचा पुस्तक प्रदान सोहळा आज नुकताच शाहू स्मारक येथे संपन्न झाला. यावेळी प्रशांत कुलकर्णी यांनी या पुस्तकाचं माहिती सांगितली आणि या पुस्तकामध्ये एकूण सत्तावीस लोकांचं जीवन प्रवासावरील लेख छापलेले आहेत आणि ज्यांची उल्लेखनीय का का कामगिरी आहे अशा लोकांचे लेख त्यांनी या प मासिकामध्ये छापलेले आहेत.
सुंदर आणि खडतर प्रवास त्यामध्ये आहे. धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा मंचावरती आसनस्थ होऊ. धन्यवाद. त्यानंतर अगदी थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील शब्दगंध पुस्तकाचे लेखक प्रशांत कुलकर्णी. आपणास विनंती करतो की आपण दोनच मिनिटांमध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं, पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, या ठिकाणी समर्थ फाउंडेशन या संस्थेच्या प्रतिष्ठित राज्य पुरस्काराचे पुरस्कार विजेते, त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नामांकित व्यक्ती, या सर्वांचं मी अभिनंदन आणि स्वागत करतो. यशगंध हे पुस्तक प्रकाशित करताना याचं लेखन मी केलेलं आहे, आवर्जून सांगतो. मी स्वतः उद्योजक आहे. उद्योजक क्षेत्रातले अनेक राज्य पुरस्कार मला प्राप्त झाले. ज्यावेळी गावातून, ग्रामीण भागातून फिरताना माझ्या असं लक्षात आलं की अनेक ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ती सध्या परिस्थितीपुढं हातबल आहेत, प्राप्त परिस्थितीबद्दल त्या तक्रारी करतायत आणि त्याच्या उलट आपण स्वतः पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहात, आपापल्या क्षेत्रात आपण उल्लेखनीय काम केलेलं आहे. अशाच समाजात काम करणाऱ्या ज्या अनेक व्यक्ती आहेत त्यांचं जीवनचरित्र मी ह्या पुस्तकात घेतलं आणि हा जो यशगंध हा चरित्र ग्रंथ आहे हा आम्ही ग्रामीण भागातल्या मुलांच्या पर्यंत मोफत पोहोचवतो. त्यांना एक जिद्द आणि प्रेरणा मिळावी हा त्या पाठीमागचा उपक्रम आहे आणि ही नवीन पिढी बलशाली घडवण्यासाठी त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी हा खऱ्या अर्थानं आम्ही उपक्रम राबवित आहोत. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात एक दोन छोट्या विद्यार्थिनींना आम्ही हे पुस्तक देतोय की जे मोफत पुस्तक भेट योजनेअंतर्गत आम्ही देतोय. यासाठी मी आवाहन करतो जैन सोशल ग्रुप मेन कोल्हापूरच्या अध्यक्षा निवेदिता शहा त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांच्या हस्ते स्वरा सुतार या मुलीला आम्ही पुस्तक देणार होतो, तिच्याऐवजी संस्कृती जोशी हिनं व्यासपीठावर यावं आणि ते पुस्तक स्वीकारावं.
जैन सोशल ग्रुप हा नेहमीच अशा उपक्रमामध्ये पुढे राहिला आहे. जैन सोशल ग्रुप मेनच्या निवेदिता शहा या ग्रुपच्या वतीनं त्यांच्या ज्या सदस्य आहेत आरती चौगुले यांच्या वतीने ही पुस्तक भेट देतोय. धन्यवाद मॅडम. यानंतर कोल्हापुरातील जे रोटरी क्लब आहे त्या Rotary Club of Kolhapur Heritage या संस्थेच्या होऊ घातलेल्या अध्यक्षा पूजा गांधी यांनी व्यासपीठावर यावं आणि अर्पिता पाटील या विद्यार्थिनीला आपण हे पुस्तक भेट देतोय. अर्पिता पाटीलने व्यासपीठावर यावं. या सर्व विद्यार्थिनी होतकरू आहेत, गरजू आहेत, यांच्या मनात कुठेतरी आयुष्यात घडण्यासाठी जिद्द आणि प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी आपण पुस्तक त्यांना भेट देतोय. कोल्हापुरातील विनायक कुलकर्णी यांचा या पुस्तकात समावेश आहे चरित्राचा, त्यांनाही आज आपण या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करतोय. ज्येष्ठ नागरिकांच्या त्यांचं अत्यंत मोठं काम आहे. हे पुस्तक प्रायोजकत्वासाठी ज्या व्यक्तींना पुढे यायचं असेल त्यांनी संपर्क साधावा आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संस्थेचे आभार व्यक्त करतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे अभिनंदन आणि त्यांना भावी कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय विनायक कुलकर्णी सर.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच या समर्थ फाउंडेशनचे सर्व सर्वे सुहासराव पाटील तसेच माझे मित्र आणि ह्या स्पीड न्यूजचे प्रमुख श्रीयुत एकनाथ पाटील यांच्या ह्या आजच्या ह्या रॅप सॉंगच्या किंवा पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या माझ्या यशगंध या पुस्तकामध्ये जो माझा लेख आलेला आहे तो सर्वांच्यापर्यंत पोहोचावा आणि एखाद्या म्हणजे खडतर व्यक्तीनं किंवा एखाद्या खडतर व्यक्तीचं आयुष्य कसं असतं आणि त्याला उत्तुंग शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं लागतं किंवा कशाला तोंड द्यावं लागतं अशा लोकांच्या चरित्र जीवनचरित्र श्री प्रशांत कुलकर्णी यांनी या यशगंध पुस्तकामध्ये छापलेली आहेत आणि समाजापर्यंत ती तरुण पिढीला एक आदर्श या म्हणून ती पुस्तकं त्यांनी छापलेली आहेत आणि ते संपूर्ण साधारण जगभर हे पुस्तक पोहोचावं या निमित्ताने त्यांचा हा प्रयत्न आहे. आणि या पुस्तकाचं प्रकाशन त्यांनी मला सांगितलं होतं की तुमच्या लोकांच्या समोर करा आणि मग माझे मित्र श्री एकनाथ पाटील यांना मी विनंती केल्यावरून त्यांनी आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला हे पुस्तक प्रकाशित करण्याची संधी दिली आणि त्यानिमित्तानं हे पुस्तक संपूर्ण आजच्या कोल्हापूरवासियांच्या समोर हे पुस्तक निश्चितच आपण हातात घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की यामध्ये ज्या व्यक्ती त्यांनी निवडलेल्या आहेत त्यांचं खरोखरच कार्य किती मोठं आहे हे आपल्याला निश्चितच समजेल. आणि त्यांनी माझा या पुस्तकामध्ये समावेश केला त्याबद्दल खास करून मी प्रशांत कुलकर्णी यांचे आभार मानतो. आणि आपणही सर्वांनी हे पुस्तक घ्यावं आणि पुढील पिढीला एक आदर्श म्हणजे सध्याच्या जीवनशैलीमध्ये राहून देखील एखादा एखादी व्यक्ती काय करू शकते हे या पुस्तकातून प्रत्येक व्यक्तीचं चरित्र वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. तर असं हे पुस्तक आपण सर्वांनी घ्यावं. आम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि मला ह्या कार्यक्रमामध्ये येण्याची संधी दिली त्याबद्दल एकनाथ पाटील तसेच सुहास पाटील यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
याच कार्यक्रमामध्ये श्री विनायक कुलकर्णी यांना समर्थ फाउंडेशन व दुर्गा फाउंडेशन यांच्यातर्फे जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि हा जीवन गौरव पुरस्कार या कार्यक्रमामध्ये श्रीयुत विनायक कुलकर्णी यांना देण्यात आला. आणि अशा प्रकारे श्री श्री शाहू स्मारक भवन येथे हा पुस्तक वितरण व जीवनगौरव समारंभ, पुरस्कार वितरण समारंभ उत्तम रीतीने यशस्वीरित्या पार पडला.